नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य वेतन सुधारणा अहवाल खंड 1 नुसार सातवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण तरतुदी पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सहाव्या वेतन आयोगामध्ये राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी यांना संपूर्ण कालावधीत 2 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेचा कार्यकाळ दिनांक 1 ऑक्टोबर 2006 पासून सुरू करण्यात आला आहे. आता सातवा वेतन आयोगामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर 10, 20 व 30 वर्षांच्या नियमित सेवेनंतर अनुज्ञेय ठरणारी 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना स्वीकारण्यात आलेली आहे. ही नवीन योजना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून अंमलात येत आहे. सदर योजना 3 प्रकारामध्ये मोडणाऱ्या अधिकारी कर्मचारीमध्ये विभाजित करण्यात आली आहे. यामध्ये पहिल्या प्रकारात दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 डिसेंबर 2018 पर्यंतच्या कालावधीत यथास्थिती पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या लाभासाठी पात्र ठरणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश असणार आहे. तर दुसऱ्या प्रकारामध्ये दिनांक 1 जानेवारी 2019 पूर्वी शासनसेवेत नियुक्त झालेले व सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या यथास्थिती पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या लाभास दिनांक 1 जानेवारी 2019 नंतर पात्र ठरणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश होईल. तर तिसऱ्या प्रकारामध्ये दिनांक 1 जानेवारी 2019 नंतर शासनसेवेत प्रवेश करून 10, 20 व 30 वर्षांच्या नियमित सेवेनंतर यथास्थिती पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या लाभास पात्र ठरणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांचा समावेश होईल.
दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी 12 वर्षानंतर पहिला लाभ घेतला असेल अशा कर्मचाऱ्यांना पहिल्या लाभापासून 8 वर्षानंतर दुसरा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. तर दुसऱ्या लाभानंतर 10 वर्षानंतर हा तिसरा लाभ दिला जाईल. तर दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी 24 वर्षानंतर दुसरा लाभ घेतला असेल अशांना सातवा वेतन आयोगानुसार दुसरा लाभ दिला जाणार नाही. तर तिसरा लाभ हा
6 वर्षानंतर म्हणजेच 24 अधिक 6 असे 30 वर्षानंतर तिसरा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल.